नमस्कार मित्रांनो, संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे आणि निवडणुकीचा पहिला टप्पासुद्धा पार पडलेला आहे. भारतीय निवडणूक आयोगाने मतदान मतदारांना voter I D हे त्याच्या आधार कार्डशी लिंक करायचे आवाहन करण्यात आलेले आहे. मात्र किती नागरिकांनी अजून येथे लिंक केलेले नाही. जर तुमचे आधार कार्ड अजूनही voter I D कार्डशी लिंक नसेल तर तुम्हाला आज आता ताबडतोब हे आधार कार्ड लिंक करावे लागणार आहे. ते कसं करायचं ते बघू मित्रांनो. ते बघण्यासाठी तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच खाली दिलेल्या म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या आधार कार्डला मतदान कार्डशी लिंक करू शकता. आधार कार्ड आणि मतदान कार्ड कसे लिंक करायचे ते बघू मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हाला वर दिलेल्या लिंकवर क्लिक करून अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. सदरील वेबसाईटवर राष्ट्रीय निवडणूक आयोगाची आयोगाची आहे आणि वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला अकाउंट नसेल तर अकाउंट क्रिएट करायचं आहे. तुम्हाला युजर I D password तयार करावा लागेल. यानंतर तुमचा ई पी आय सी क्रमांक तुम्हाला टाकावा लागेल. तसेच आधार कार्ड क्रमांक सुद्धा टाकावा लागेल. नंतर तुमच्या आधार कार्डची लिंक असलेल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल आणि तो तुम्हाला टाकून सबमिट करायचा आहे. तुम्ही ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक कन्फर्मेशनचा एक एस एम एस तुमच्या मोबाईलवरती ज्या येईल, ज्यामध्ये तुमची विनंती यशस्वीरित्या सबमिट झालेली आहे असं सांगणे सांगतील. त्यानंतर निवडणूक आयोगाकडून तुम्हाला दिलेल्या सर्व तपशिलाची पडताळणी करण्या करायची आहे. जर तुम्ही दिलेली माहिती योग्य असेल तर तुम म्हणजेच की जसं की मोबाईल नंबर, नाव आणि आधार कार्डचा नंबर आणि मतदान कार्डाचा नंबर इत्यादी गोष्टी पडताळणी झाल्यानंतर आणि तुमची ओळख पड पडल्यानंतर तुमचा आधार कार्ड मतदान कार्डशी लिंक केला जाईल. इंटरनेटवर मिळालेल्या काही न्यूज माध्यमांच्या अनुसार मतदान कार्ड आधार कार्डला लिंक नसल्यास मतदान करता येणार नाही. त्यामुळे पुढे अडचणी जर निर्माण होत असतील तर आपले मतदान कार्ड आताच आधार कार्डला लिंक करून घेणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा मतदानाचा हक्क बजावता येईल व सरकारी नियमांचे पालनसुद्धा करता येईल. आधार कार्डला मतदान कार्ड लिंक करा बऱ्याच दिवसापासून सांगण्यात आलेले आहे, परंतु अजूनही बऱ्याच लोकांनी लिंक केलेले नाही. त्यामुळे आता तुम्हाला ही चांगली संधी आलेली आहे. सध्या तरी मोफत आधार कार्डला मतदान कार्ड लिंक करू शकता. अन्यथा असं व्हायचं की पॅन कार्ड तुम्हाला आधार कार्ड लिंक करायला सांगितलं होतं आणि तुम्ही ते केलेलं नाही. त्यामुळे आता बऱ्याच जणांना एक हजार रुपये दंड भरावा लागतोय. असा दंड तुम्हाला इथून पुढे कुठल्याही गोष्टीसाठी भरू लागू नये म्हणून तुम्ही तुमचे आधार कार्ड आताच मतदान कार्डला लिंक करून घ्या. आधार कार्डला मतदान कार्ड लिंक करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिली जाईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन प्रकारे आधार कार्ड वोटर कार्डशी लिंक करू शकता. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.